अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सन 2024-25 या वर्षाची पुरवणी मागण्यावर चर्चा करीत असतेवेळेस मी प्रथम सार्वजनिक बांधकाम विभागाचा सब्जेक्ट घेतो. बाब क्रमांक 52, पान क्रमांक 42. सर, आम्ही एक शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य आहेत. पेनगंगा नदीवर विकास सप्ताह करून जवळजवळ 4 ब्रिज बांधले आतापर्यंत, 4 ब्रिज. विषय लक्षात बांधकाम मंत्री महोदयांनी सुद्धा इथं आवर्जून उपस्थित आहेत. साहेब, आम्ही 4 ब्रिज बांधले ज्याची कॉस्ट 18 लाख रुपये एका ब्रिजची. 7 दिवस जिल्हा परिषद सदस्य नदीपात्रात होते आणि 18 लाख रुपयाचा ब्रिज आज त्याची 1.5 कोटी रुपये किंमत आहे. म्हणजे असे 4 ब्रिज बांधले आम्हाला फक्त आता म्हणजे. आणि मागच्या वेळेस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी 7 ब्रिज पेनगंगेवर नदीवर करून.